आज आमच्या वर सातव्या वर्गातील आहे आ, ही धनश्री संदीप वाढई. आज जवळपास पाढे तिने पाठ केलेले आहे. कितीपर्यंत बेटा?
त्रेचाळीस.
त्रेचाळीसपर्यंत तिचे पाढे आहे आणि आपण एकदा तिचे पाढे ऐकूया. आ, तेव्हा धनश्री आ, पाढे सुरू कर. हां, सुरू कर.
एकतीस एक एकतीस, एकतीस दोन्ही बासष्ट, एकतीस त्रिक त्र्याण्णव, एकतीस चौक एकशे चोवीस, एकतीस पाच एकशे पंचावन्न, एकतीस सहा एकशे शहाऐंशी, एकतीस सात दोनशे सतरा, एकतीस आठ दोनशे अठ्ठेचाळीस, एकतीस नऊ दोनशे एकोणऐंशी, एकतीस दहा एक तीनशे दहा, बत्तीस एक बत्तीस, बत्तीस दोन्ही चौसष्ट, बत्तीस त्रिक शहाण्णव, बत्तीस चौक एकशे अठ्ठावीस, बत्तीस पंचा एकशे साठ, बत्तीस सक एकशे ब्याण्णव, बत्तीस सात दोनशे चोवीस, बत्तीस आठ दोनशे छप्पन, बत्तीस नऊ दोनशे अठ्ठ्याऐंशी, बत्तीस दहा तीनशे वीस, तेहतीस एक तेहतीस, तेहतीस दोन्ही सहासष्ट, तेहतीस त्रिक नव्याण्णव, तेहतीस चौक एकशे बत्तीस, तेहतीस पाच एकशे पासष्ट, तेहतीस एक एकशे अठ्ठ्याण्णव, तेहतीस सात दोनशे तीस, तेहतीस आठ दोनशे चौसष्ट, तेहतीस नऊ दोनशे सत्त्याण्णव, तेहतीस दहा तीनशे तीस, चौतीस एक चौतीस, चौतीस दोन्ही अडुसष्ट, चौतीस त्रिक एकशे दोन, चौतीस चौक एकशे छत्तीस, चौतीस पाच एकशे सत्तर, चौतीस एक दोनशे चार, चौतीस आठ दोनशे अडतीस, चौतीस आठ दोनशे बहात्तर, चौतीस नऊ तीनशे चार, चौतीस दहा तीनशे चाळीस, पस्तीस एक पस्तीस, पस्तीस दोन्ही सत्तर, पस्तीस त्रिक एकशे पाच, पस्तीस चौक एकशे चाळीस, पस्तीस पाच एकशे पंच्याहत्तर, पस्तीस एक दोनशे दहा, पस्तीस सात दोनशे पंचेचाळीस, पस्तीस आठ दोनशे ऐंशी, पस्तीस नऊ तीनशे पंधरा, पस्तीस दहा तीनशे पन्नास, छत्तीस एक छत्तीस, छत्तीस दोन्ही बहात्तर, छत्तीस त्रिक एकशे आठ, छत्तीस चौक एकशे चौवेचाळीस, छत्तीस पाच एकशे ऐंशी, छत्तीस एक दोनशे सोळा, छत्तीस आठ दोनशे बावन्न, छत्तीस आठ दोनशे अठ्ठ्याऐंशी, छत्तीस नऊ तीनशे तीनशे चोवीस, छत्तीस दहा तीनशे साठ, सदतीस एक सदतीस, सदतीस दोन्ही चौऱ्याहत्तर, सदतीस त्रिक एकशे अकरा, सदतीस चौक एकशे अठ्ठेचाळीस, सदतीस पाच एकशे पंच्याऐंशी, सदतीस सक दोनशे दोनशे बावीस, सदतीस सात दोनशे एकोणसाठ, सदतीस आठ दोनशे शहाण्णव, सदतीस नऊ तीनशे तेहतीस, सदतीस दहा तीनशे सत्तर, अडतीस अडतीस एक अडतीस, अडतीस दोन्ही शहात्तर, अडतीस त्रिक एकशे चौऱ्याहत्तर, अडतीस चौक एकशे बावन्न, अडतीस पाच एकशे नव्वद, अडतीस सक दोनशे अठ्ठावीस, अडतीस नऊ अडतीस सात दोनशे चौसष्ट, अडतीस आठ तीनशे चार, अडतीस नऊ तीनशे बेचाळीस, अडतीस दहा तीनशे ऐंशी, एकोणचाळीस एक एकोणचाळीस, एकोणचाळीस दोन्ही अठ्ठावन्न, एकोणचाळीस त्रिक एकशे सतरा, एकोणचाळीस चौक एकशे छप्पन, एकोणचाळीस पाच एकशे पंच्याण्णव, एकोण एकोणचाळीस सक दोनशे चौतीस, एकोणचाळीस आठ दोनशे बहात्तर, एकोणचाळीस नऊ आठ तीनशे बारा, एकोणचाळीस नऊ तीनशे एकावन्न, एकोणचाळीस दहा चारशे तीनशे नव्वद, चा चाळीस एक चार नाही चाळीस चाळीस एक चाळीस, चाळीस दोन्ही ऐंशी, चाळीस त्रिक एकशे वीस, चाळीस चौक एकशे साठ, चाळीस पंच दोनशे चाळीस एक दोन दोनशे चाळीस, चाळीस सात दोनशे साठ, चाळीस आठ तीनशे ऐंशी नाही दोनशे ऐंशी, चाळीस नऊ तीनशे साठ चाळीस दहा चारशे एकेचाळीस एक एकेचाळीस एक एकेचाळीस एकेचाळीस दोन्ही ब्याऐंशी एकेचाळीस त्रिक एकशे तेवीस एकेचाळीस चौक एकशे चौसष्ट एकेचाळीस पाच दोनशे पाच एकेचाळीस एक दोनशे चाळीस एकेचाळीस सात दोनशे सत्याऐंशी एकेचाळीस आठ तीनशे तीनशे अठ्ठावीस एकेचाळीस नऊ तीनशे एकोणसत्तर एकेचाळीस दहा चारशे दहा बेचाळीस एक बेचाळीस एक बेचाळीस बेचाळीस दोन्ही चौऱ्याऐंशी बेचाळीस त्रिक एकशे.
ओके ओके स्टॉप बेटा. पण तरी पण हा चाळीसचा चुकला, थोडंसं राहिला.
सर चाळीसचा चुकला सर, चाळीसचा चुकला.
काही पाड्यांमध्ये तिने अं, अचानक संख्या आठवल्या नाही, तरी पण की नाही ती अं, चांगलं पाडे पाठ आहे तिचे. एक दोन अं, काही श संख्या इकडे तिकडे झाल्या असेल तरी चालते, परंतु एकदा तिचं स्वागत करूया आपण. खरंच त्या धनश्री हार्डवर्कर आहे, नेहमी पाढे पाठ करते आणि तुम्ही पण पाढे पाठ करा. उद्या तुमचे पण असेच पाढे पाठ झाले पाहिजे. चल, one two three and start.